हालट्टी चिक्कोडी येथील ओंकार चन्नावारचा इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी साकारली एक अप्रतिम कला. होय, चिक्कोडी येथील हालट्टी येथील ओंकार सतीश चन्नावार नावाच्या 9वीच्या वर्गातील विद्यार्थ्यानं अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या उभारणीनंतर राम मंदिराची प्रतिकृती बनवली आहे. हे राम मंदिर कार्डबोर्ड पेपर्सपासून बनवलेलं आहे आणि एक अप्रतिम राम मंदिर बनवण्यासाठी इंकानं चिटकवलेलं आहे. ओंकार चन्नावार या विद्यार्थ्यांनी आमच्या वाहिनीशी संवाद साधला आणि सांगितलं की पाचवीत असल्यापासून अशा सवयी माझ्यात रुजल्यात आणि मला कुठलंही चित्र दिसलं तर मी त्याची प्रतिकृती काढतो. माझ्या कुटुंबियांनी सांगितलं की माझे आजी आजोबा, आई वडील आणि शाळेतील शिक्षकांच्या प्रोत्साहनानं मी अशाच अप्रतिम कलाकुसरीत सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. हे कलात्मक श्रीराम मंदिर पाहण्यासाठी लोकही उत्साहाने येतात आणि मला यात वाढ करून काहीतरी मोठं करायचं आहे. या कौटुंबिक आजी स्नेहलता चेन्नावर, वडील सतीश चन्नावर, आई अनुसया चन्नावर, सासू वकील ललिता चन्नावर आणि city society GS English medium school चिकोडीचे मुख्याध्यापक आणि शिक्षक MS Malabade, Vishwanath कोरे यांनी ओंकारला या कलेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आमचे प्रतिनिधी राजू मुंडे, चिक्कोडी.